लाडक्या बहिणी योजनेसंदर्भातल्या लाडक्या बहिणींच्या लाभार्थ्यांपुढच्या संकटांची मालिका काही संपता संपत नाहीये. आता लाडक्या बहिणींना ई-केवायसी पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि ही ई-केवायसी 2 महिन्यांच्या आत पूर्ण करावी लागणार आहे, अन्यथा थेट तुमचे पैसेच बंद होणार आहेत. पाहूया.
लाडक्या बहिणींना ई-केवायसी सक्तीची, 2 महिन्यांच्या आत ई-केवायसी करावी लागणार. ई-केवायसी नाही तर पैसेही नाही.
आई मिळणार आता तुला तुझ्या खात्यावर थेटही.
ऑगस्ट 2024 मध्ये मोठ्या दणक्यात लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली.
नारी शक्तीला नवी प्रेरणा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
या लाटेमध्ये Mahayuti चं सरकार भरघोस मतांनी निवडून सुद्धा आलं. त्यानंतर या योजनेत सातत्यानं नवनवीन निकष लागू करण्यात येत आहेत. त्यातच आता ई-केवायसीचे आदेश धडकलेत. सर्व लाडक्या बहिणींना पुढच्या 2 महिन्यात आपली ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे, अन्यथा त्यांचे पैसे बंद केले जाणार आहेत. या योजनेमध्ये काही सरकारी महिला आणि पुरुष कर्मचाऱ्यांनी घुसखोरी केल्याने हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. महिला आणि बालकल्याण मंत्री aditi tatkare यांनी स्वतः ट्विट करत ही माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, पारदर्शकतेला सर्वोच्च प्राधान्य. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या सर्व लाभार्थी भगिनींसाठी ladkibahin.maharashtra.gov.in या वेब पोर्टलवर ई-केवायसी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. योजनेच्या सर्व लाभार्थी भगिनींनी आजपासून पुढच्या 2 महिन्यांच्या आत सदर ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती. ही प्रक्रिया अतिशय सहज, सोपी आणि सुलभ असून योजनेमध्ये पारदर्शकता कायम ठेवण्यासाठी पात्र लाभार्थ्यांना नियमित लाभ मिळण्यासाठी सर्वांनी ही प्रक्रिया पूर्ण करावी. ही प्रक्रिया आपल्याला भविष्यातल्या इतर शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठी सुद्धा उपयुक्त ठरणार आहे, असं ट्विट महिला आणि बालकल्याण मंत्री aditi tatkare यांनी केलं. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या लाभार्थ्यांना केवायसी करणं आणखी सोपं होणार आहे, कारण लाडकी बहीण महाराष्ट्र सरकारच्या पोर्टलवर ई-केवायसी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांनी आपली ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी असं आवाहन राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी केलं आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अधिक सुलभ, सुकर व पारदर्शक करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने ladkibahin.maharashtra.gov.in हे वेब पोर्टल चालू केलेलं आहे. या वेब पोर्टलवर सर्व लाडक्या बहिणींनी येत्या 2 महिन्यामध्ये ई-केवायसी करून घ्यावी, जेणेकरून आपले दर महिन्याचे लाडक्या बहिणीचे हप्ते हे वेळेच्या वेळी खात्यामध्ये पडतील व आपल्याला पारदर्शकता राहील. फक्त लाडकी बहीण योजनाच नाही, तर इतरही महिला सक्षमीकरणासाठीच्या आपल्या देवाभाऊंनी आणलेल्या योजनांचा लाभ सुद्धा आपल्या लाडक्या बहिणींना घेणं सोपं होणार आहे, सोयीस्कर होणार आहे.
दरम्यान ही ई-केवायसी साठी राज्य सरकारकडून पोर्टलवर सुविधा सुरू करण्यात आली. ही प्रक्रिया कशी करायची पाहूया. महिलांना सीएससी सेंटरवरून अथवा स्वतः ऑनलाईन पद्धतीनं ई-केवायसी करता येणार आहे. ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर लॉग इन करा. तुमचं नाव, पत्ता, रेशन कार्ड क्रमांक, उत्पन्नाची माहिती आणि आधार कार्डची माहिती भरा. सर्व कागदपत्रांची फोटोकॉपी अपलोड करा. तसंच लाडकी बहीणच्या पोर्टलवर पॉपअप विंडो सुद्धा सुरू करण्यात आली. तिथे सुद्धा क्लिक करून ई-केवायसी करू शकता. लाडकी बहीण योजनेतली घुसखोरी टाळण्यासाठी सरकारने ई-केवायसीचा निर्णय घेतला असला तरी याचा फटका काही गरजू महिलांना बसण्याची शक्यता आहे. पुढचा मनस्ताप टाळण्यासाठी आणि योजनेचा हप्ता सुरू राहण्यासाठी सर्व महिलांनी तातडीनं आपली ई-केवायसी पूर्ण करावी. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.